वीरांनी देखील मोगलांचं मांडलिकत्व स्वीकारलं होतं. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं, देव देश आणि धर्माची लढाई तुला लढायची आहे आणि हा जो अत्याचारी मोगल परकीय आक्रमक या देशामध्ये येऊन या देशातल्या लोकांवर आक्रमण करून अत्याचार करतोय, त्याच्या जाचातनं स्वकीयांना सोडून तुला स्वराज्याची स्थापना करायची आहे. छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी शपथ घेतली आणि चौदाव्या वर्षी छत्रपती शिवराय ज्या त्वेषानं निघाले, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांनी सगळ्या मावळ्यांची फौज तयार केली आणि या फौजेनं त्या ठिकाणी जो पराक्रम केला, एकेका सरदारांना हळूहळू जो पराक्रम केला तो आपण सगळ्यांनी इतिहासात वाचलेला आहे. आणि म्हणून आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो आहे त्या स्वातंत्र्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवरायांनी केलेली आहे. आणि एवढ्यापुरतंच छत्रपतींचं कार्य मर्यादित नाही, तर या देशामध्ये एखाद्या राजाने किंवा एखाद्या शासकाने शासनाने कशा प्रकारचा राज्यकारभार केला पाहिजे याची याचा वास्तुपाठ हा छत्रपती शिवरायांनी दिला. पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. पर्यावरणाचं रक्षण कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. कायदा आणि सुव्यवस्था कशी राखली पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. महिलांच्या बाबतीत संवेदनशीलता काय असते हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला ही जे देणं दिलेलं आहे खऱ्या अर्थानं त्यामुळेच छत्रपती शिवराय हे आपले आराध्य दैवत आहेत. आणि म्हणून त्यांची ही वाघनखं आज या ठिकाणी आल्यानंतर त्याचं दर्शन घेताना ही शस्त्र स्वराज्याची शस्त्र आहेत ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी स्वराज्यामध्ये श्वास घेतो आहोत हे आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यावं लागेल. मी आज या निमित्ताने पोस्ट विभागाचे देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी आज वाघनखाचं तिकीट काढलंय. यापूर्वी छत्रपती शिवरायांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने नऊ तिकीट आपण या ठिकाणी आतापर्यंत आपल्या सांस्कृतिक विभागाने पुढाकार घेऊन काढलेले आहेत, ज्यामध्ये शहाजीराजे भोसले यांच्यावरचं तिकीट आहे, राजमाता आई जिजाऊ साहेबांवरचं तिकीट आहे, सुवर्ण होनाचं तिकीट आहे, छत्रपती संभाजी राजे यांच्यावरचं तिकीट आहे, भक्ती शक्ती संगम, किल्ले रायगड, किल्ले सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे राजमुद्रा, तानाजी मालुसरे अशा विविध पोस्ट तिकिटांनंतर आज आपण वाघनखाचं तिकीट देखील या ठिकाणी काढलेलं आहे. हा सगळा इतिहास आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारा अशा प्रकारचा इतिहास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्या सांस्कृतिक कार्य विभागाचं अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्या प्रशासनाला ही विनंती करतो की आपण प्रयत्नपूर्वक विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमधनं आमची तरुणाई आणि विशेषतः आमचे विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकतील अशी सोय करावी. या ठिकाणी त्यांना आणून त्यांना या आपल्या इतिहासातल्या अनमोल ठेव्याचं दर्शन हे मिळालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी आपण करावा अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. विशेषतः या कार्यक्रमाकरता आपल्या मुख्य सचिव महोदया देखील आल्या, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
धन्यवाद देवेंद्रजी. यानंतर मी पुरातत्व विभागाचे तेजसजी गर्गे यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
नमस्कार. शिवशस्त्र शौर्यगाथा ह्या शस्त्र प्रदर्शनाच्या उपक्रमास सर्वप्रथम श्री देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या उपक्रमाअंतर्गत तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त हे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन भरवण्याची मान्यता दिली, त्याबद्दल सर आपले विशेष आभार. श्री एकनाथ शिंदे माननीय उपमुख्यमंत्री तसेच श्री अजित पवार माननीय उपमुख्यमंत्री यांनी या प्रकल्पास कायम पाठिंबा दिला आहे. ॲडव्होकेट आशिष शेलार माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य यांनी या प्रकल्पास कायमच प्रोत्साहन दिले आहे आणि संग्रहालय आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्हावीत यासाठी त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. श्री चंद्रशेखर बावनकुळे माननीय मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री नागपूर.